नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक तीन दैनंदिन व्यवहारातील एकके वापरण्याची क्षमता उपघटक एक रुपये पैसे रुपांतरण व त्यावर आधारित उदाहरणे. व्यवसाय तीन. प्रश्न पहिला, दीपकला पावणे पाच रुपये मागितले असता त्याने पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये दिले, तर त्याने किती रक्कम जास्त दिली? विद्यार्थी मित्रांनो, दीपकला पावणे पाच रुपये मागितले. आता पावणे पाच रुपये म्हणजे चार पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे चार रुपये आणि पंच्याहत्तर पैसे मागितले होते. बघा, पावणे पाच रुपये म्हणजे चार रुपये आणि पंच्याहत्तर पैसे मागितले, तर त्याने दिले पाच रुपये पंच्याहत्तर पैसे. त्याने किती रक्कम जास्त दिली? तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाच रुपये पंच्याहत्तर पैसेमधून चार रुपये पंच्याहत्तर पैसे आपण वजा करणार. बघा, या ठिकाणी शून्य शून्य दशांश चिन्ह पाचातनं चार गेले एक, म्हणजे काय आहे, एक आहे रुपया. म्हणजे त्याने एक रुपया एवढी रक्कम जास्त दिली. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक रुपया. प्रश्न नंबर दोन, सुनीता जवळील पंधरा रुपयातून तिने साडेतेरा रुपयांची भाजी आणली, तर किती रुपये परत येतील? विद्यार्थी मित्रांनो, सुनीताजवळ एकूण रुपये आहेत पंधरा आणि त्या पंधरा रुपयामध्ये तिने साडेतेरा रुपयांची भाजी आणली, म्हणजे तेरा रुपये आणि पन्नास पैशाची भाजी आणली. या ठिकाणी आपण करणार वजाबाकी, पंधरा रुपयातून तेरा रुपये पन्नास पैसे आपण वजा करणार. बघा, या ठिकाणी शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून पाच जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा घ्यायचा, पाचाच्या जागी झाले चार. या ठिकाणी दशांश चिन्ह आहे आणि हातचा एक घेतल्यामुळे शून्याच्या ठिकाणी झाले दहा, दहातून पाच गेले, बाकी उरली पाच, दशांश चिन्हाच्या जागी दशांश चिन्ह, चारातून तीन गेले, बाकी उरली एक, एकातून एक गेला शून्य. मित्रांनो, एक रुपये आणि पन्नास पैसे म्हणजे दीड रुपया. तर किती रुपये परत येतील? तर दीड रुपया. एक पॉईंट पन्नास म्हणजे काय, एक रुपया आणि पन्नास पैसे म्हणजे दीड रुपया. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दीड. प्रश्न नंबर तीन, सुनील जवळील चाळीस रुपयात एक रुपये, दोन रुपये व पाच रुपयेची समान नाणी आहे, तर त्याच्याजवळ एकूण किती नाणी आहेत? विद्यार्थी मित्रांनो, सुनील जवळ एकूण आहेत चाळीस रुपये. मग त्याच्याजवळ आहेत एक रुपयाची काही नाणी, दोन रुपयाची काही नाणी आणि पाच रुपयांची काही नाणी. आणि ही जी नाणी आहेत ती सगळी समान आहेत, म्हणजे एक रुपयाची जेवढी नाणी आहेत तेवढीच दोन रुपयाची, तेवढीच नाणी पाच रुपयाची आहेत. तर त्याच्याजवळ एकूण किती नाणी आहेत असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मित्रांनो, एक रुपये, दोन रुपये आणि पाच रुपये यांची करणार आपण बेरीज. एक अधिक दोन तीन, तीन अधिक पाच झाले आठ.
मग आता या ठिकाणी आपण करणार भागाकार. कशाचा भागाकार? तर चाळीस भागिले आठ, आठा पंचेचाळीस, चाळीसमधून चाळीस गेले, बाकी उरले शून्य. मित्रांनो उत्तर आलं, भागाकार आला पाच. म्हणजे काय, पाच, या ठिकाणी पाच नाणी आहेत एक रुपयाची, पाच नाणी आहेत दोन रुपयाची आणि पाच नाणी आहेत पाच रुपयांची. म्हणजे बघा पाच पाच आणि पाच म्हणजे एकूण नाणी किती झाली? पंधरा नाणी. एकूण नाणी झाली पंधरा. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा. मित्रांनो या ठिकाणी आपण बेरीज कोणती केली? पाच पाच पाच. बघा ही आहे तर नाणी, पाच नाणी एक रुपयाची, पाच नाणी दोन रुपयाची आणि पाच नाणी पाच रुपयाची, म्हणजे पाच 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 झाले पंधरा नाणी. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर चार, साडेसातशे पैसे बरोबर टिंबटिंब रुपये. विद्यार्थी मित्रांनो एक रुपया बरोबर शंभर पैसे. आपल्याला विचारलंय साडेसातशे पैसे. आता साडेसातशे पैसे म्हणजे काय? सातशे पैसे म्हणजे सात रुपया. आणि बघा सातशे पैसे बरोबर सात रुपये आणि त्यानंतर आहे पन्नास पैसे. पन्नास पैसे म्हणजे या ठिकाणी अर्धा, अर्धा रुपया म्हणजे पॉईंट पाच. म्हणजेच मित्रांनो आपलं उत्तर असेल सात पॉईंट पाच, म्हणजे सात रुपये आणि पन्नास पैसे किंवा सात पॉईंट पाच हे आहे आपलं उत्तर. बघा बरोबर किती रुपयामध्ये विचारलंय म्हणून सात पॉईंट पाच किंवा सात रुपये आणि पन्नास पैसे. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात पॉईंट पाच रुपये. प्रश्न नंबर पाच, वीस रुपये वीस पैसे बरोबर टिंबटिंब रुपये. विद्यार्थी मित्रांनो वीस रुपये आणि वीस पैसे, मग वीस पॉईंट वीस असं आपण लिहू शकतो. बघा वीस रुपये वीस पैसे म्हणजे वीस पॉईंट वीस असं लिहिलं तरी चालेल किंवा वीस पॉईंट दोन असं लिहिलं तरी चालेल किंवा वीस पॉईंट दोनशे असं लिहिलं तरी सुद्धा चालू शकते. मित्रांनो या पहिल्या अंकाच्या समोर म्हणजे या ठिकाणी किती शून्य आहेत त्याला महत्त्व नाही. म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वीस पॉईंट दोन, म्हणजे वीस पॉईंट दोन म्हणा, वीस पॉईंट वीस म्हणा, वीस पॉईंट दोनशे म्हटलं किंवा आणखीन एक शून्य दिला तरीसुद्धा या ठिकाणी चालू शकतं. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वीस पॉईंट दोन रुपये म्हणजे वीस रुपये आणि वीस पैसे.
प्रश्न नंबर सहा, दोनशे अठ्ठेचाळीस रुपयात एक रुपयाच्या आठ नोटा, पन्नास रुपयाच्या चार नोटा व उरलेल्या दहा रुपयाच्या नोटा आहेत, तर दहा रुपयाच्या नोटांची संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, दोनशे अठ्ठेचाळीस रुपयात एकूण आहेत दोनशे अठ्ठेचाळीस रुपये, त्यामध्ये एक रुपयाच्या आठ नोटा म्हणजे एक गुणिले जर आठ केलं तर उत्तर येणार आठ रुपये. त्यानंतर पन्नास रुपयांच्या चार नोटा, मित्रांनो चार शून्य शून्य आणि चारा पंचे वीस म्हणजे पन्नास रुपयाच्या चार नोटा म्हणजे झाले दोनशे रुपये आणि उरलेल्या आहेत दहा रुपयांच्या नोटा. आता मित्रांनो हे दो आठ रुपये आणि हे झाले दोनशे रुपये म्हणजे किती होणार, यांची जर आपण बेरीज केली तर दोनशे आठ रुपये. मग आता एकूण पैसे आहेत दोनशे अठ्ठेचाळीस रुपये, त्यामध्ये एक रुपये आणि पन्नास रुपयांच्या नोटाचे मूल्य किती होते दोनशे आठ रुपये, म्हणजे दोनशे अठ्ठेचाळीसमधून दोनशे आठ गेले, आठातून आठ गेले शून्य, चाराशी चार आणि दोनातून दोन गेले शून्य, चाळीस रुपये. आणि मित्रांनो काय म्हटले तर दहा रुपयाच्या नोटांची संख्या किती, राहिलेल्या आहेत दहा रुपयांच्या नोटा. आता चाळीस रुपये म्हणजे दहा रुपयांच्या किती नोटा, तर मित्रांनो चार नोटा. दहा रुपयांची एक नोट म्हणजे दहा रुपये, दहा रुपयांच्या दोन नोटा म्हणजे वीस रुपये, तीन नोटा म्हणजे तीस रुपये, दहा रुपयाच्या चार नोटा म्हणजे चाळीस रुपये. दहा रुपयांच्या नोटांची संख्या आहे चार, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार. प्रश्न नंबर सात, पन्नास पैशांच्या सोळा नाण्यांमध्ये दहा पैशांची किती नाणी मिळतील? विद्यार्थी मित्रांनो पन्नास पैशांच्या सोळा नाण्यांमध्ये पन्नास पैशांचे सोळा नाणी म्हणजे किती पैसे होतात, तर आपण या ठिकाणी करणार गुणाकार. पन्नास पैशांची आहे सोळा नाणी, पन्नास गुणिले सोळा, सहा शून्य शून्य, सहा पंचे तीस, त्यानंतर दशकाचा घेतला शून्य, एक शून्य शून्य, एक पाच पाच शून्य शून्य आणि आठ. मित्रांनो हे काय झाले, पन्नास पैशांची सोळा नाणी म्हणजे झाले आठशे पैसे. मग आता हे आठशे पैसे यामध्ये दहा पैशांची किती नाणी येतील, आठशे भागिले आपण करणार दहा, दहावी आठ ऐंशी, ऐंशीमधून ऐंशी गेले बाकी उरले शून्य, दहा शून्य शून्य, उत्तर आलं ऐंशी. दहा पैशांची किती नाणी मिळतील तर ऐंशी नाणी मिळतील, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ऐंशी. प्रश्न नंबर आठ, वीस पॉईंट पंधरा रुपये वजा अठरा पॉईंट सत्याऐंशी रुपये बरोबर टिंबटिंब रुपये. विद्यार्थी मित्रांनो वीस रुपये आणि पंधरा पैसे आहेत, ज्यातून आपण वजा करणार अठरा पॉईंट सत्याऐंशी म्हणजे अठरा रुपये आणि सत्याऐंशी पैसे, आणि आपल्याला उत्तर विचारले रुपयामध्ये. मित्रांनो आता पाचातनं सात जाऊ शकत नाही, पाच खोडायचा, वर घ्यायचा, शून्याकड एकाकडनं हातचा एकाच्या जागी झाला शून्य, पाचाच्या ठिकाणी झाले पंधरा. बघा पंधरातनं सात गेले, बाकी उरली आठ. मग आता शून्यातून आठ जाऊ शकत नाही, मग ह्या शून्याकडनं हातचा हा शून्य हातचा देऊ शकत नाही, हा शून्य वर घ्यायचा, शून्याने हातचा दोनाला मागितला, दोनाच्या ठिकाणी झाले एक, शून्याच्या ठिकाणी झाले दहा, दहाने पुन्हा हातचा या शून्याला दिला, शून्याच्या ठिकाणी दहा, दहाच्या ठिकाणी झाले नऊ, दहातनं आठ गेले, बाकी उरली दोन, नव्वातनं आठ गेले एक आणि एकातून एक गेला शून्य. मित्रांनो एक पॉईंट अठ्ठावीस म्हणजे एक रुपया आणि अठ्ठावीस पैसे किंवा एक पॉईंट अठ्ठावीस रुपये. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक पॉईंट अठ्ठावीस रुपये. प्रश्न नंबर नऊ, अडतीस रुपये कमीत कमी नोटांमध्ये द्यावयाचे असल्यास कोणत्या गटातील नोटा द्याल? विद्यार्थी मित्रांनो अडतीस रुपये आहे आणि कमीत कमी नोटांमध्ये द्यावयाचे असल्यास कोणत्या नोटांमध्ये द्याल, तर पर्याय क्रमांक आहे एक, पाचच्या सात, एकच्या तीन. आता पाच रुपयाच्या सात नोटा आणि एक रुपयाच्या तीन म्हणजे सात आणि तीन किती झाले, तर ह्या झाल्या कमीत कमी दहा नोटा. आता पर्याय क्रमांक दोन, दहा रुपयाच्या तीन आणि एकच्या आठ, दहा रुपयाच्या तीन आणि एक रुपयाच्या आठ, आठ आणि तीन किती झाले अकरा नोटा. पर्याय क्रमांक तीन, दहाच्या तीन, पाचच्या एक आणि पाचच्या एक, दोनच्या एक, एकच्या एक, म्हणजे मित्रांनो किती झाले तीन आणि एक चार पाच सहा. पर्याय क्रमांक तीनमध्ये सहा नोटा झाल्या. पर्याय क्रमांक चारमध्ये बघा दहाच्या तीन, दोनच्या तीन आणि एकच्या दोन म्हणजे तीन दोन सहा सात आठ. मग मित्रांनो कमीत कमी कोणत्या गटातील नोटा द्याल, तर पर्याय क्रमांक तीन. पण आता या ठिकाणी ते उत्तर बरोबर आहे का? दहाच्या तीन नोटा म्हणजे झाले तीस रुपये, पाचची एक नोट म्हणजे झाले पाच रुपये, दोनच्या एक नोटा म्हणजे दोन रुपये आणि एक रुपयाची एक नोट म्हणजे एक रुपये. सगळे मिळून पस अडतीस रुपये होतात का? पाच आणि दोन सात आणि एक आठ, तीनाशे तीन, मित्रांनो बरोबर अडतीस रुपये होतात. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर दहा, ज्योतीजवळ पन्नास रुपयांच्या तीन नोटा, वीस रुपयांच्या पाच नोटा व दहा रुपयांच्या पाच नोटा असल्यास तिच्याजवळ एकूण किती रुपये आहेत? विद्यार्थी मित्रांनो ज्योतीजवळ पन्नास रुपयांच्या तीन नोटा म्हणजे पन्नास गुणिले तीन, तीन शून्य शून्य आणि तीना पाचशे पंधरा, पन्नास रुपयांच्या तीन नोटा म्हणजे एकशे पन्नास रुपये. त्यानंतर वीस रुपयांच्या पाच नोटा म्हणजे वीस गुणिले पाच, वीसा पंचे शंभर रुपये आणि दहा रुपयांच्या पाच नोटा म्हणजे दहा गुणिले पाच, दहावी पाचे पन्नास रुपये, म्हणजे एकूण किती रुपये झाले तर या ठिकाणी शून्य, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, एक दोन तीन, तीनशे रुपये. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीनशे. प्रश्न नंबर अकरा, मंगेशजवळ शंभर रुपये होते. त्याने वीस रुपयांची वही, दहा रुपयांचा पेन आणि पाच रुपयांचे खोड रबर खरेदी केले तर मंगेशजवळ किती रुपये शिल्लक राहिले? विद्यार्थी मित्रांनो, मंगेशजवळ एकूण रुपये होते शंभर, त्यामध्ये त्याने वीस रुपयांची वही, दहा रुपयांचा पेन आणि पाच रुपयांचे खोड रबर खरेदी केले. म्हणजे मित्रांनो हे सगळं साहित्य केवढ्याचं झालं तर या ठिकाणी पाच, दोन आणि एक तीन, हे झालं साहित्य पस्तीस रुपयाचं. तर मंगेशजवळ किती रुपये शिल्लक राहिले तर शंभर रुपये होते, त्यातनं पस्तीस रुपये खर्च केले म्हणजे शंभर वजा पस्तीस. आता शून्यातनं पाच जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, या शून्याकडनं हातचा तो देऊ शकत नाही, एकाकडनं हातचा, एकाने हातचा दिला, एकाच्या ठिकाणी झाले शून्य, दहाने हातचा दिला, दहाच्या ठिकाणी झाले नऊ आणि शून्याच्या ठिकाणी दहा, दहातून पाच गेले, बाकी उरली पाच, नव्वातनं तीन गेले, बाकी उरली सहा, शून्याशी शून्य. मित्रांनो पासष्ट रुपये शिल्लक राहिले. मग पर्याय क्रमांक अ आहे पस्तीस चूक, पर्याय क्रमांक ब एकशे पंचवीस रुपये चूक, पर्याय क्रमांक आहे क मंगेशजवळ पासष्ट रुपये शिल्लक राहिले बरोबर, पर्याय क्रमांक आहे ड साठ रुपये आणि पाचशे पैसे. मित्रांनो साठ रुपये म्हणजे या ठिकाणी साठ रुपये आणि पाचशे पैसे, पाच रुपये म्हणजे पाचशे पैसे, साठ आणि पाच रुपये म्हणजे पासष्ट रुपये बरोबर आहे, साठ रुपये पाचशे पैसे, ड पर्यायसुद्धा आहे बरोबर. मग क आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त क आणि ड योग्य. प्रश्न नंबर बारा, मोहिनीजवळ वीस रुपयांच्या तीन नोटा, पन्नास रुपयांच्या दोन नोटा व दहा रुपयांच्या नऊ नोटा असल्यास तिच्याजवळ एकूण किती रुपये आहेत? विद्यार्थी मित्रांनो मोहिनीजवळ वीस रुपयांच्या आहेत तीन नोटा म्हणजे वीस गुणिले तीन म्हणजे वीस त्रिक साठ रुपये. पन्नास रुपयांच्या दोन नोटा म्हणजे पन्नास गुणिले दोन, पन्नास दुणे शंभर रुपये. आणि दहा रुपयांच्या नऊ नोटा, दहा गुणिले नऊ म्हणजे दहावी नव्व नव्वद रुपये. एकूण किती रुपये आहेत तिच्याजवळ? तर या ठिकाणी शून्य, नऊ अधिक सहा झाले पंधरा, हातचा आला एक, एक आणि एक दोन, म्हणजे या ठिकाणी दोनशे पन्नास रुपये मोहिनीजवळ आहेत दोनशे पन्नास रुपये. म्हणून मित्रांनो या ठिकाणी दोन रुपये पन्नास पैसे अ पर्याय चूक, पर्याय क्रमांक ब आहे दोनशे पन्नास रुपये बरोबर, पर्याय क्रमांक क एकशे पन्नास रुपये चूक, पर्याय क्रमांक ड दोनशे पन्नास पैसे चूक. मित्रांनो बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब योग्य.
प्रश्न नंबर तेरा, जॉन जवळील पासष्ट रुपये सुट्टे द्यावयाचे असल्यास कोणत्या पर्यायातील नोटा द्याल? विद्यार्थी मित्रांनो, व्यवसाय नंबर तीनमधील हा आहे शेवटचा प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.